निवडणूक आयोगाच्या विरोधात या मोर्चाचा परिणाम आता येत्या निवडणुकीत दिसेल का असं तुम्हाला?
होणारच ना, येत्या निवडणूक कळेल. आणि ज्या वेळेला हे आम्ही डोर टू डोर जाऊन डिलीट मतदार जे गेलेले, कोण सोडून गेलेत, कोण त्यांची नावं झाले, ते आम्ही आता बरोबर टीक मार्क करून आता आम्ही बरोबर त्या सरकारला ती जागा दाखवणार आणि मुंबई महानगरपालिकेवर आम्ही भगवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच फडकवणार आणि मुंबईचा महापौर हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच असणार. म्हणून हे आम्हाला ह्यांचे खोटे सगळे धंदे आम्हाला बाहेर काढायचेत, म्हणून आम्ही महिला रणरागिणी एवढ्या उन्हाचं रस्त्यावर उतरलेलो.
की आम्ही आता यादी वाचन चालूच केलेलं आहे. त्याच्यामध्ये डोर टू डोर जाऊन आम्ही त्याचं वाचन करायला सुरुवात केलं आहे. काही गोष्टी निदर्शनास आल्यात, त्याच्या आम्ही नोट डाऊन करून ठेवल्यात आणि प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि खरंच या संदर्भात जे माननीय आदित्य साहेबांनी मागच्याच आठवड्यामध्ये जे वरळी डोममध्ये ते आम्हाला मतदारसंघ यादीमध्ये कसा घोळ होतो ते तंतोतंत माहिती दिलेली आहे. त्याच अनुषंगाने आम्ही तसं त्याचा फॉलोअप करतोय आणि त्यांनी आम्हाला पण आता खूप फायदा झालेला आहे. कोणता मतदार कुठे राहतोय, कोण कुठे बाहेर गेले, कोण स्थलांतर झालेलं आहे, कोण कोणा ह्याच्यामध्ये गेलेलं आहे, डेट झालेले आहेत, त्यांचे नोंदणी अजूनपर्यंत डिलीट केलेले नाही आहेत. त्यांची स्लिप आताही येते, लोकसभेला पण आलेली आहे, विधानसभेला पण त्यांचे नावाची स्लिप प्रत्येकाच्या घरोघरी प्रशासनामार्फत देण्यात आलेली आहे. त्याची आम्ही नोंद आता घेतलेली आहे.
या मतचोरी विरोधात आम्ही सन्माननीय राजसाहेब आणि सन्माननीय उद्धव साहेब यांना खूप मोठा पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहे. ही मतचोरी थांबलीच पाहिजे, बेजार मतदान झालंच नाही पाहिजे, यासाठी आम्ही इथे खूप एकजुटीने आलेलो आहोत.
पण ज्यावेळेला आम्ही याद्या तपासल्या त्यावेळेला प्रत्येक यादीमध्ये घोळ हा आहेच आणि त्याची आम्ही व्यवस्थित नोंद करून ठेवली आहे. याच्या पुढे जाऊन सांगू की याच्या पूर्वीच्या पण ज्या याद्या होत्या त्या संदर्भात लेखी निवेदनं देऊनसुद्धा त्याच्यावर कारवाई काही निवडणूक आयोग करत नाही, फक्त डोळेझाकपणा करते. त्याच्यामुळे निवडणूक याद्या या व्यवस्थित असायलाच पाहिजेत, ही तर साधी आणि सरळ मागणी आहे आणि ती मागणी करायला हे का मागे हटतायत ते मला काही कळत नाही आहे.
म्हणजे मोठ्या संख्येने यायचं आणि जे काही मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि साहेबांचं म्हणणं आहे की त्या मतदार यादी ठीक करा, त्याच्यानंतर निवडणुका घ्या, एवढ्यासाठी आम्ही आलो होते. निवेदन देतील साहेब. आता साहेब हे सर्वपक्षीय अर्थात.
निवडणूक याद्यांमध्ये जो घोळ आहे तो सुधारण्यासाठी आज आमचा निवडणूक आयुक्तांवर हा मोर्चा आहे. हा सत्तेसाठी नाही तर सत्यासाठीचा मोर्चा आहे. महाविकास आघाडी आणि आमचे मनसे एकत्र येऊन हा आज आमचा भव्य दिव्य मोर्चा इथे आयोजित केलेला आहे. आम्ही सर्व त्यासाठी मोर्चासाठी आलेलो आहोत. मतदार यादींमधला घोळ मिटल्याशिवाय निवडणुका होऊ नयेत ही मुख्य मागणी आमची निवडणूक आयुक्तांकडे आहे आणि त्याच्यासाठी आज हा आमचा मोर्चा आहे.
मॅडम, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आहे ना, सुशिक्षितांचा पक्ष आहे. त्यांची सत्ता पूर्ण रस्त्यावर असते, तसे ते अभ्यासू देखील आहेत. आम्ही सर्वप्रथम या गोष्टींचा निवडणूक आयोगाला लेखी पत्रव्यवहार केला आहे. त्यावेळेस तुमची माध्यमं देखील हजर होती, पण आज आम्ही प्रश्न निवडणूक आयोगाला विचारतोय आणि उत्तरं ही पिसाळलेली लावारीस कार्टी बीजेपीचे अंधभक्त देत आहेत.
आणि हा म्हणजे निवडणूक आयोगाला प्रश्न विचारणं म्हणजे गुन्हा आहे का? आम्ही संविधानाने दिलेला आमचा अधिकार आहे, तो आम्ही बजावत आहोत. निवडणुकीच्या आयोगाला प्रश्न विचारणं हा गुन्हा आहे का? हा आमचा प्रश्न या पिल्लावळीला आहे, लावारिस कार्ट्यांना आहे.
या विधानसभेमध्ये तुम्ही बघितलं असेल की जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा किती अफरातफरी झाली. जिथे जिंकलेले कॅन्डिडेट होते त्यांनीही त्यांचा आनंद व्यक्त केला नाही, पण त्याच्याहून कित्येक मोठा इथे आनंद व्यक्त केला जातोय, कारण इथे लोकशाही जिंकणार आहे. लोकशाही जर खऱ्या अर्थाने जपायची असेल तर ही निवडणुकी प्रक्रिया ही स्वच्छ झाली पाहिजे आणि त्यासाठी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे आंदोलन आहे.
या मोर्चाचा परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
परिणाम होणार ना, व्हायलाच पाहिजे परिणाम. त्याशिवाय लोकही जागे होणार नाहीत. आपल्या नावाने सुद्धा कोणी कोणी मतदान करतं, म्हणून ज्याला त्याला प्रत्येकाला हा अनुभव आलेला आहे. आणि ह्या अशा एवढ्या सगळ्या मंडळी आज प्रत्येक पक्षाची लोकं आहेत, बाहेरची लोकं सुद्धा आलेली आहेत आणि याचा परिणाम हा आपल्याला आता लवकरच दिसेल.
मतचोरी विरोधात जितकं काही करता येईल हे खरंच थांबलंच पाहिजे. आणि जसं राजसाहेब आणि उद्धव साहेब म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्थगित केल्या तरी चालतील, आमचाही त्यावर खूप मोठा पाठिंबा आहे की त्या स्थगित झाल्या तरी चालतील, पण मतचोरी ही थांबलीच पाहिजे. नाही तर बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, पण मतचोरी ही थांबलीच गेली पाहिजे. धन्यवाद.
या मोर्चातून तुम्हाला काय इशारा द्यायचा?
इशारा बघा, अनेक मोर्चे झाले, अनेक इशारे आम्ही देतच आहोत, परंतु शेवटी लोकशाही कुठेतरी धोक्यात आणण्याचं काम झालेलंच आहे. परंतु तरीसुद्धा लोकशाहीच्या मार्गाने मोर्चा काढून आता तरी कुठेतरी हे जागे होतील अशी अपेक्षा बाळायला काय हरकत आहे, पण दुसरं काय हत्यारच नाही आहे ना, त्याच्यामुळे ते आम्ही करतोय.
तुम्हाला असं वाटतं का की या मोर्चानंतर खरोखर जे घोळ होते ते आता कमी होतील किंवा बंद होतील?
आशा ठेवायला काहीच हरकत नाही ना. होतेच घोळ होते म्हणजे काय होते 100%. म्हणजे आता सर्वच पक्ष जे बाकी विरोधी पक्ष आहेत ते सगळे मतदार याद्यांवर काम करत आहेत आणि त्यांनी सगळ्यांनीच ते पॉईंट्स आणि काढलेलेच आहेत, सगळ्यांनी आपल्या पक्षश्रेष्ठींकडे दिलेले आहेत, ते सादर करतील. आणि पुन्हा आता नव्याने साहेबांची स्टाईल माहिती आहे, राजसाहेबांची स्टाईल, तशी ते साहेबांच्या स्टाईलने ते मांडतील सगळीकडे.
हे जे काही चाललेलं आहे, एकाच नावाची 10-10 नावं, 15-15 नावं, ही साहेबांनी जी हुडकून काढलेत ती कुठेतरी त्याच्यावरती आळा बसेल आता असं वाटतंय मला.
मतदार याद्यांमध्ये जो घोळ आहे तो दूर करण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू सुद्धा एकवटले आहेत. आता ही दोघं जण एकत्र येऊन मुंबईवरती पुन्हा एकदा भगवा फडकवणार का?
हो, फडकवणार, 100%, 100%. महापौर शिवसेनेचाच बसणार.
आज मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष आणि मनसे हे सर्व पक्ष मिळून इथे महामोर्चा आयोजित केलेला आहे. कारण तुम्ही बघता की विधानसभाचे निकाल कशा प्रकारे आलेले आहेत आणि हा सत्ताधारी पक्ष कशा प्रकारे सत्तेत बसलेला आहे, तर याचं मुख्य कारण ते आहे मतचोरी. आणि प्रत्येक विभागात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागात जर आपण बघितलं तर डुप्लिकेट मतदार असेल किंवा दुबार मतदार नोंदणी असेल किंवा काही मतदार अस्तित्वात नाही आहेत, काही पत्ते अस्तित्वात नाही आहे आणि तरीसुद्धा त्यांची नोंदणी झालेली आहे. आणि अशा प्रकारे हा घोटाळा करून, मतचोरी करून हे सरकार सत्तेत आलेलं आहे. तर त्या सगळ्याचे प्रूफ आम्ही निवडणूक आयोगाला आधीसुद्धा दिलेले आहेत आणि हा जो काही घोटाळा आहे, महाघोटाळा आहे, तो जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि निवडणूक आयोगाला या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवी मुंबईकडून आज इथे या मोर्चात सहभागी झालेलो आहोत.
सरकार सत्तेत आलं, निवडून आलेल्याला विश्वास बसत नव्हता की ते निवडून आलेत, कुठे आनंद उत्सव नव्हता. पण आज या सरकारच्या विरोधात, मतचोरीच्या विरोधात जो निवडणूक मोर्चा काढलाय निवडणूक आयोगाच्या विरोधात, आज महाराष्ट्राची जनता खुश झालेली आहे. हा आनंद त्यावेळेस दिसला नाही जो आज दिसतोय मॅडम.
सरकारच्या विरोधात आज आनंदोत्सव आज खऱ्या अर्थाने चालू आहे.
जेव्हा
तुम्ही याच्या अगोदरची सर्व आंदोलनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एकतर बाप दाखवण्याचा श्राद्ध घालची आहेत आणि हे आंदोलन सुद्धा ह्याच्यानंतर तुम्ही परिणाम बघाल. निवडणूक आयोगाला आम्ही विचारतो, एक तर तुमचा बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला.
लक्षात घ्या, भारत हा लोकशाहीमधला जगातला सगळ्यात प्रथम गिनला जातो आणि त्या लोकशाहीमध्ये सामान्य माणसाला आपले प्रश्न विचारायचा हक्क आहे आणि तो हक्क आम्ही मागतो आहे. आणि जे सत्ताधारी आहे त्यांना ह्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. मी तर सांगतो, त्यांनी ह्या मतदार यादीचा जो घोळ आहे तो कायमस्वरूपी मिटवला पाहिजे. नंतर बघूया दूध का दूध आणि पाणी का पाणी. मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे किती उमेदवार निवडून येतात तो तुम्ही बघाल. आज जेव्हा मतदान विधानसभेचं झालं त्या मतदानात जिंकून झालेलं नाही, विश्वास नव्हता की आम्ही जिंकलो म्हणून त्यांनी कुठेही आनंद व्यक्त केला नाही. पण आज बघत आहात तुम्ही, सामान्य माणूस आज या मोर्चामध्ये आलेला आहे आणि तो आनंद व्यक्त करतोय, कारण ही खरी लोकशाहीची लढाई आहे.
आजपर्यंत यांनी आमदार खोके देऊन विकत घेतले, आता हे मतदार पण चोरायला लागलेले आहेत आणि यांच्याकडे काही नाहीये, यांच्याकडे स्वतःचं अपत्य नाहीये. हे लोक आमचे दुसऱ्यांची आमदार चोरतायत आणि दुसऱ्यांची मतं पण चोरतायत. यामुळे यांना आता मुंबई विकायची आहे, हे अदानीला द्यायची आहे, यामुळे यांना ही मुंबई पाहिजे. बाकी त्यांचा काही हेतू नाहीये, त्यांना कुठल्या मराठी माणसासाठी विकास करायचा नाहीये. फक्त आणि फक्त यांना ही मुंबई विकायची आहे आणि गुजरातला पाठवायची आहे.